बारामतीत गेल्या चार ते पाच दिवसांपासून पाऊस बरसतोय. मुसळधार पावसामुळे कऱ्हा नदीला पूर आलेला आहे. बारामती तालुक्यात जवळपास तीनशे चौदा मिलीमीटर पाऊस झालाय, त्यामुळे इथल्या कऱ्हा नदीला पूर आलेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय. बारामतीमध्ये रेकॉर्ड ब्रेक असा तीनशे चौदा मिलीमीटर पाऊस बरसलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. नवनाथ, बारामतीत जवळपास तीनशे चौदा मिलीमीटर इतका रेकॉर्ड ब्रेक पाऊस बरसलेला आहे. काय सध्या तिथली स्थिती आहे?
नक्की जगदीश, बारामती तालुक्यात गेली पाच चार ते पाच दिवसापासून ढगफुटी सदृश पाऊस कोसळत आहे. यामुळे खऱ्या अर्थाने बारामती हे जलमय झाल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आजपर्यंत इतिहासामध्ये अठ्ठेचाळीस तासामध्ये जवळपास तीनशे साठ मिलीमीटर पाऊस हा बारामतीमध्ये पडलेला आहे. खरं तर एक मे ते सव्वीस मे पर्यंत बारामतीची आकडेवारी जी आहे पर्जन्यमान चारशे मिली ऐंशी मिलीमीटर होतं, मात्र तब्बल अठ्ठेचाळीस तासातच चारशे मिलीमीटर पाऊस बारामतीमध्ये कोसळलेला आहे.
जी
यामुळे कुठंतरी बारामती तालुक्यात अतिवृष्टी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळेच आता बारामती तालुक्यातून वाहणाऱ्या कऱ्हा नदीला महापूर आल्याचं आपल्याला चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे. यामुळे जे नदीकाठचे गाव आहेत त्या गावातील नागरिकांना बारामती तहसील कार्यालयामार्फत सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. कुठंतरी बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडल्यामुळे कऱ्हा नदीला पाणी आल्याचं.
जी मात्र नवनाथ, दुसरीकडे तो निरा कालवा फुटलेला आहे, त्याची अजून डागडुजी केलेली नाहीये, प्रशासनाकडून कोणतीही खबरदारी घेण्यात आलेली नाही अशी सुद्धा माहिती समोर येते. तिथली काय स्थिती आहे?
नक्कीच बारामती तालुक्यातील पिंपळी लिमटेक या ठिकाणी काल दुपारी निरा डावा कॅनॉला कॅनॉल फुटलेला होता. त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जे आहे ते वाया गेलेलं आहे किंवा त्या पाण्यामुळे घरामध्ये पाणी गेलेलं आहे, शेतामध्ये पाणी गेलेलं आहे आणि याची माहिती मिळताच जलसंपदा विभागाने तातडीने जे निरा डावा कॅनॉलला आवर्तन सोडलेलं होतं ते बंद केलेलं आहे.
बरं,
मात्र जो ओव्हरफ्लो आहे तो पाण्याचा जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत पाणी जे आहे कॅनॉल जो आहे तो तुंबला जाणार नाही. यामुळे पाणी ओसरल्यानंतरच ते तो जो डावा निरा डावा कॅनॉल फुटलेला आहे तो बंद केला जाईल अशा पद्धतीचं परिस्थिती सध्या त्या ठिकाणी आहे. जगदीश.
ठीक आहे नवनाथ, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.